या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
निवडणुकीच्या काळात आपल्या प्रभागातील जनतेला विकास कामांचे आश्वासन देऊन जिंकून आलेले नगरसेवक पंकज मोरे यांनी आश्वासन पूर्ती करत त्यांच्या प्रभागातील जनतेच्या समस्या जाणून घेत अंतर्गत गटारींचे काम हाती घेतले असून ते काम सध्या युद्धपातळीवर सुरू असल्याचे चित्र दिसत आहे. निवडणुका आल्या की खरा पाऊस पडो ना पडो, पण आश्वासनांचा पाऊस मात्र पडत असतो. अनेक लोकप्रतिनिधी या आश्वासनांच्या जोरावर निवडूनही येतात. मात्र जो लोकप्रतिनिधी दिलेल्या आश्वासनांची पूर्ती करून जनहितासाठी झटतो तोच खरा प्रतिनिधी लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवतो. असेच काहीसे काम सध्या शिवसेनेचे नगरसेवक पंकज मोरे यांच्या हातून होत आहे. प्रभागातील जनतेची समस्या जाणून त्यांनी तात्काळ आपल्या प्रभागातील अंतर्गत गटारींचे काम हाती घेतले असून त्यांचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. नेहमी जनसंपर्कात असणारे, प्रसिद्धीपासून चार हात लांब राहणारे नगरसेवक पंकज मोरे यांनी आपल्या प्रभागात विविध विकास कामांना मंजुरी मिळवून घेत कामे सुरू ठेवली असून सध्या अंतर्गत गटारीनंतर तात्काळ रस्त्याच्या कामांनाही सुरुवात करणार आहे. सुरू असलेल्या कामामुळे परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह ताराचंद रुपवते.